जय भीम. मी विष्णूदादा भोसले, पुरंदर तालुक्यातील पुरंदर हवेली मतदारसंघातील सर्व आंबेडकरी जनतेला नम्र आवाहन करतो की उद्याच्या वीस तारखेला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरे जात आहोत. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यात तिरंगी लढत होत आहे. मी पुरंदर हवेलीतील जनतेला सांगू इच्छितो की पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप हे त्या ठिकाणी उमेदवार बनून उभे आहेत. आपण सर्वांनी आमदार संजय जगताप यांना पुन्हा एकदा उद्याच्या वीस तारखेला बॅलेट मशीनवरील चित्राच्या पंजाच्या चित्रासमोरील बटन दाबून आमदार संजय जगताप यांना प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचे. याचं कारण ती चौदा जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जेजूर येथील पुतळा त्या ठिकाणी महायुतीचे सरकार आणि स्थानिक प्रशासनाने त्या ठिकाणी कुणालाही विश्वास न विश्वासात न घेता त्या ठिकाणी तो पुतळा काढून टाकलेला आहे. हा पुतळा काढल्यानंतर त्या ठिकाणी नवीन जागेत पुन्हा पुतळा उभारण्याकरता या तालुक्यातून महायुतीचा एकही नेता पुढे आलेला नाही किंवा वारंवार प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल यांना विनंती करून देखील त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात या जातीवादी सरकारने कुठलीही भूमिका घेतलेली नाही आणि त्यामुळं त्या ठिकाणी आंबेडकरी जनतेचा विचार करून, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन त्या ठिकाणी या तालुक्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुन्हा एकदा या तालुक्यात आणि जेजुरीमध्ये सन्मानपूर्वक पूर्णाकृती पुतळा उभारण्याकरता आमदार संजय जगताप यांनी पुढाकार घेतलेला. या तालुक्यातील तमाम जनतेला, मतदार मतदार बंधू भगिनींना मी नम्र आवाहन करतो की आपण उद्याच्या वीस तारखेला आमदार संजय जगताप यांना त्यांच्या बॅलेट मशीनवरील पंजाच्या चित्रासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.